मी अ, शैलेश चंद्रकांत पवार, प्रभारी अधिकारी, तामलवाडी पोलीस स्टेशन. चोवीस तारखेला आम्हाला पेट्रोलिंग करत असताना आमच्या स्टाफला माहिती मिळाली की एक अ, गुटख्याची गाडी तुळजापूर ते सोलापूरकडे जाणाऱ्या एन एच फिफ्टी टू ह्या ह्या मार्गाने ती गाडी अ, गुटखा घेऊन चाललेली आहे अशी आम्हाला माहिती मिळालेली. तर तिथे जाऊन आमच्या स्टाफनी सदरची गाडी अडवली आणि त्यामध्ये चेक केलं असता आम्हाला त्यामध्ये गुटखा सदृश्य पदार्थ मिळून आला. मग ती गाडी आम्ही आणून आमच्या पोलीस ठाण्यामध्ये लावली आणि अन्न भेसळचे जे अधिकारी आहेत त्यांना पत्रव्यवहार करून सदरची अ, म्हणजे तो जो पदार्थ आहे तो गुटखाच आहे का हे अ, ह्यासाठी पत्र दिलेलं होतं. त्यांनी आज चेक येऊन आज येऊन पाहिलं असता तो गुटखाच होता. त्या गाडीमध्ये टोटल चाळीस पोती गुटखा होता. त्याची सर्वची अ, जे मुद्देमाल आहे त्याची किंमत आहे अठरा लाख अ, अठरा लाख समथिंग आहे त्याची किंमत. आणि सदरचा तपास आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सो सरांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. तो स्वतः मी तपास करत आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.